आणि यानंतर एक दुःखद बातमी, जम्मू काश्मीरचे माजी नायब राज्यपाल Satya Pal Malik यांचं निधन झालंय. दिल्लीच्या आर एम एल रुग्णालयात त्यांनी अखेरचा श्वास घेतलाय. गेल्या काही दिवसांपासून त्यांची प्रकृती खालावली होती, ते आजारी होते. त्यांच्यावरती आर एम एल रुग्णालयामध्ये उपचार सुरू होते आणि दिल्लीच्या आर एम एल रुग्णालयात त्यांनी अखेरचा श्वास घेतलाय. सोमेश कोलगे आपल्यासोबत आहे. सोमेश,
Satya Pal Malik हे गेल्या अनेक दिवसांपासून दिल्लीमध्ये उपचार घेत होते. Satya Pal Malik यांच्या तब्येतीच्या बाबतीमध्ये जे वेगवेगळे सुरुवातीच्या काळात अपडेट येत होते ते स्वतः Satya Pal Malik यांच्याच वतीने दिले जायचे समाज माध्यमांवर, परंतु आता दुर्दैवाने Satya Pal Malik यांचं निधन झालेलं आहे. Satya Pal Malik यांची संपूर्ण कारकीर्द ही अतिशय वादळी आणि वेगवेगळ्या स्वरूपाची राहिली. पहिल्यांदा जम्मू काश्मीरातील तीनशे सत्तर हटवताना केंद्र सरकारचे अमित शहा, नरेंद्र मोदींचे एक विश्वासू राज्यपाल म्हणून त्यांची प्रतिमा होती आणि निवृत्त त्यांनी राज्यपाल पदावरून दूर झाल्यानंतर त्यांनी मोदी सरकारवर, केंद्रीय गृहमंत्री अमित शहांवर तितक्याच तिखटपणे टीकाही केली. त्यामुळे ते सुरुवातीला भारतीय जनता पक्षासोबत असलेले, त्यानंतर मग विरोधी पक्षांकडून ज्यांचा दाखला किंवा रेफरन्स दिला जात होता असे Satya Pal Malik हे पाहायला मिळाले. त्यांनी एकोणीसशे एकोणनव्वद ते एक्क्याण्णवच्या काळामध्ये जेव्हा अल्पमताचं सरकार होती त्या दरम्यान ते लोकसभेचे सदस्यही राहिले आहेत, त्यापूर्वी ते राज्यसभेचे सदस्य राहिलेले आहेत. आणि या सगळ्या कारकिर्दीकडे जर एकंदरीत पाहिलं तर Satya Pal Malik यांनी राज्यपाल म्हणून गोवा, त्यासोबतच मेघालय आणि जम्मू काश्मीर अशा तीन राज्यपालांची त्यांनी भूमिका बजावली. त्यासोबतच उडीसा राज्याचे राज्यपाल म्हणूनही त्यांनी काम केलं आणि त्यांचा एकंदरीत कार्यकाळ हा तसा पूर्णवेळ राजकारणी आणि उत्तर प्रदेशच्या विधानसभेतून आमदार म्हणून कारकीर्द सुरुवात करणारे ते पुढे जम्मू काश्मीरमध्ये.
ठीक आहे, बरोबर आहे. राजकारणाचा एक खूप मोठा